Ambernath शहराला पाणीपुरवठा करणारं चिखलोली धरण जुलै महिन्यातच ओव्हरफ्लो झालं असून त्यामुळे अंबरनाथकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. चिखलोली धरणातून Ambernath शहराच्या पूर्व भागाला दररोज 6 ते 7 MLD पाणीपुरवठा केला जातो. या धरणाची क्षमता 2.26 घनमीटर इतकी असून जुलै महिन्यातच झालेल्या दमदार पावसामुळे हे धरण लवकर भरलं आहे. अजूनही या धरणाच्या क्षेत्रात दमदार पाऊस सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.